माझे नाव मानवी माधव डवरे. मी इयत्ता सातवी मा मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बेलोरी धानोरा. आमच्या गावात इकडे तिकडे खूप कचरा असल्यामुळे आम्ही स्वच्छतेचा संकल्प घेतलेला आहे. हा पहा प्लास्टिक व कचरा, हा आम्हाला स्वच्छ करायचा आहे. स्वच्छतेतून समृद्धीकडे, स्वच्छतेतून समृद्धीकडे, स्वच्छतेतून समृद्धीकडे.
स्वच्छतेतून समृद्धी, स्वच्छतेतून समृद्धी, स्वच्छतेतून समृद्धी.
धन्यवाद.